आता तू ऊपर ये, तू ऊपर ये, ऊपर ये सीधा जरा.
बरोबर?
होय.
आज जिल्हा परिषद शाळा बिचपाडा वनभोजन आहे. इथं आम्ही सगळी तयारी करत आहोत, बोर्ड लावत आहोत, जेणेकरून तर वनभोजन खायला या सगळेजण जेवायला. हो, इकडून या ना तुम्ही, बाकीचे इकडून या ना मुलं. आज आम्ही बनवणार आहोत, काय काय बनवणार आहोत रे सांगा, काय काय बनवणार? चिकन, अजून पुरी, भजे. हे सगळे भजे बनवणार आहेत, पुरी बनवणार आहेत. आज आपण वनभोजनचा येथेच आनंद घेऊया. ओके. तुम्ही काय बनवणार आहे? कसली पुरी? तुम्ही काय तुम्ही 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 ए तुम्ही काय बनवणार आहे? तुम्ही चिकन बनवणार आहे आणि मग भजे कोण बनवणार आहे? आमची चालू आहे दंगा मस्ती. ए ए अरे अरे, अरे ते फाडशाल ते चटया. आज आनंद मिळावा आणि हे बघा पोरांचा आनंदच आनंद चालू आहे. अरे त्यांचे सभ्य पोरं बसलेले बघा, छान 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 छान. अरे आता आपण बनवूया भात आणि त्याच्यानंतर चिकन. चिकनचा रस्सा भात. हे आमचे खेळ वनभोजनचे. याला मारू. हा हा, कोणता? हा हा हा. अरे चल. याच्यात बघ, याच्यात बघ. हा, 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 हा.
आह, झाला झाला, आता जा माग आहे. आता थोड्या वेळात आपली भाजी आणि मग आपण जेवायला सुरुवात करूया. घ्या रे ते टाकून दे.
नाही तर मला दे ना, मला.
थोडे थोडे घ्या ना. एवढं एवढं पीठ घेत तुम्ही.
आज वनभोजन आणि आमच्या शाळेत हे चिकन. आता आपल्याला चिकन धुया आणि याची छान छान भाजी करूया. चिकन खाऊया छान छान. Okay okay.
कोणाच्या?
आणि हे तेल, चिकनच्या भाजीचा पहिला तेल.
टाका टाका.
आणि हे खडा मसाला दिसायला.
हो.
वा, ये इकडे.
थोडासा ठेवा.
सगळं टाकू ना.
या भाजीला, यांच्या भाजीला.
हा हा, आता
ते टाकून.
आता
हा, थोडीशी ठेवा.
बस. आणि हा बनत आहे मसाला. आता जा माग.
मीठ मीठ मीठ.
लगेच.
नाही, थांबा थांबा. काय होते?
तो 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 नांग.
होय का?
लसूण, लसूण आहे, लसूण टाक.
तो तो नांग आहे तो.
थांबा थांबा थांबा.
लवकर आणा.
तिकडून काही लावत का सर? थोडं एक साईड झालं का?
वाटायला ना काय नको. हा, ओके. इकडे समोर जा, इकडे. हा,
काय ते त्याला हात.
आलं दिसायला. जा, मला घे जा सगळं. आता तुला जे
अर्धी चवत आहे हे तुम्ही का शिजवलं का?
ओके.
आपण बाई, आपण शाळेत बनवत होतो की?
आणि गोड पुऱ्या, गोड पुऱ्या बघतो मी खाऊन.
आपण आपल्या
हम्म. नाही. अरे हे गोडच नाही ना. उल्लू बनवले मला तुम्ही.
त्यांनी लय फारच कमी.
काय सर, आमचे एक नंबर.
तुमचं एक नंबर, यांचं एक नंबर प्लस.
ए, तुम्ही
हे बघा, हे भजे घे याच्यावर. हा, आता परत जा माग. हा, दिसायला, हे दिसायला ना सगळं सगळं दिसलं पाहिजे.
हो.
आणि हे बघा, मी पण यांच्यासोबत एक भजा करून बघतो. आ टाकून बघतो मी पण, जमते का? अरे थांब रे, हाताला लागल माया. जमला. बघू ते खायला, मला खायला द्या ना बे. कसं झाला बघू द्या ना. अरे हे भजे छान छान गरम गरम आहे, भाजल नाही तर खाऊन बघू. आ खूप छान. पण याच्यात मीठच नाही ना. मीठ टाकले नाही. हा, हे बघा, ए इकडं इकडं हे बनवले हे छान छान भजे. थोडेसे आहे पण फार गरम, खूप चविष्ट, खूप छान वाटायला. चिमुकल्याने बनवलं. आता बघूया दुसरीकडे मुली पुऱ्या बनवत आहेत ते बघूया. हे बघा, यांनी मस्त मस्त पुऱ्या बनवलेल्या आहेत. दिसायला थोडस जवळ ये, हे घ्यायला.
हो.
हे बघा, याच्यावर घे. हा हा, ही काढू.
हो.
ही भाजली ना?
हो.
वा वा. हे बघा, आणि ही याच्यात टाकतो आणि ही आता हे बघा, ही भाजत आहे. अरे वा वा, किती छान फुगत आहे. खूप छान तुम्हाला स्वयंपाक येते. आता मागं जा.
सर आम्ही
आणि मी एक पुरीची चव घेऊन बघणार आहे. खाऊ ना?
हो.
आ हा हा. मागच्या वर्षी पण याने पुऱ्या बनवल्या होत्या, या वर्षी पण खूपच चविष्ट. मीठ नाही टाकलं याच्यात पण.
सर मीठ नाही टाकता. सर
वा वा. आणि गोड होत्या ना पुऱ्या. हे तर गोड नाही झाल्या.
ए मध्येच पण.
अरे, आणि मला टेस्ट करायला सांगितलं, मी टेस्ट करू?
हो. हो.
अरे वा, काय तुमच्या हातचं मला खायला भेटायला बा, छान छान. आणि असं रोज मला बनवून द्या ना. अत्यंत चविष्ट. मीठ पण बरोबर. मेथी टाकली का रे?
हो.
मेथी, कांदा, अजून दुसरं काय? मीठ. मीठ तर राहतेच ना रे. <laughs> खूप एक नंबर भजे बनवलेत मुलांनी, आमच्या चौथीच्या मुलांनी. आहे ना? अजून पाचवीच्या. खूप छान.
ए मध्ये जास्त नको मला.
छान छान. हा हा हा. मीठ सगळं ओके आहे. बघा एकदा. जा नाही, तेलाची गरज नाही ना? नाही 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 नाही. फिरव ठीक आहे, फिरव ना.
फिरव ना, धर ना, अरे फिरव ना, अगं
अरे तिला
जा जाऊ हम जाता.
लाल घेऊ का?
लाल आहे.
नॅशनलला घ्यायचे ट्रेनिंगचे.
हा इथं
ओके,
लय लय भारी होईल सर, लयच भारी होईल. काढून का वाटलं नाही होईल, थोडं थंडच होऊन जाईल.
करा ना, फिरवा ना इकडं ना, मी फिरवतो.
यांनी का त्या यांनी मोठे यांनी
आता फिरवा, मोठं नाही दिसायला आता काय.
शिरम भाजी काढ.
आता
फिरू.
हा फिरवा बस.
भात.
ते कोट गेला तिथे.
सांगा जा, दोघे आहेत ना? दोघे दोघे असेल तर दोघांचं घ्या.
दोघी एकलीच आहे ना?
हा. ते कोट गेला ते येते.
हे घे, हे घे. थांब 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 थांब, हे घे.
अरे लाया.
नंतर वरून घ्या हे. थांब का, आंबट आंबट हे थांब.
मला वाटतंय.
हा, एकटे की दोघे का?
ती नाही जास्त खात आहे.
असं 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 वर धरा.
ती नाही जास्त खात आहे.
हा, एक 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 आहे की दोघी का?
बस बोल.
एकटी की दोघं? ठीक आहे, थांब ना. ए, इकडे इकडे इकडे.
बस का पाहिजे?
हा, लहान मुलांना कमी द्या. हा.
आणले ना तान, पहिले आणले तान.
होय, क्लास.
ए, दोघं असले की फटके ना, दोघं आहे सांगा. दोघं ना, एकली परत भेटेल अजून. दोघं सांग म्हणून ना. अबे बाय ना ना बाय, कुठं आपण चाललो जेवा.
सर, अश्विनी बोलली.
बोलली का? हा हा, नाही बोलायली हो आता. आ. घ्या सर, टेस्ट करा टेस्ट. हा हा, कसं काय वाटते?
हे बघा, आमच्या जिल्हा परिषद शाळा बीचपाड्याच्या मुलांनी छानपैकी गोडपुरी म्हणतात याला, गोडपुरी.
गोड नाही सर, खाऊन बघा.
साखर का नाही टाकली तुम्ही?
<laughs> साखरची नाही बनवली, साखरची तिकडे बनवली.
तिकडे बनाली का?
हा. अरे मी सांगायलो ना, मी होतो. <laughs>